यांनी सोडलं घर, यांनी नाही तर घरी तीन दिवस झालं ह्याच राड्यात आहे मी. यांना हुडकते इकडं तिकडं, लेकरं घरी ठेवून शिना सगळीकडे फोन करते ते, सगळीकडे हुडकते ते, पण ह्यांचा काय कुठं पत्त्या लागत नाही. मला जास्त काळजी लागायला लागली की बाबा ह्यांनी कुठं येतं कुठं नाही. तर मला एक नमस्कार मित्रांनो, परवा दिवसांना माझा व्हिडिओ येणार तर त्याच्या मागं पण एक कारण आहे. आता पण बाहेरच आहे, दोन तीन दिवसात काम लागलं एक मागं एक म्हणून तर लय मोठं काम लागलं, त्याच येडात आहे. मग माझ्या संग आलाय माझा बारका भाऊ, ते हाय आज दोन तीन दिवस झालं माझ्या संग. मित्रांनो, अडचणी प्रत्येकाला येते, तशी मला पण आली अडचण. बाबा जीवन आहे म्हणजे अडचणी तर येणारच आहे, त्यातनं बाहेर निघायचं का त्यातच राहायचं ती पण विचार केला पाहिजे का. तब्येत काय चांगली नाही, दवाखान्यात पण जाऊन आली पण काय फरक पडत नाही, जास्त असं <coughs> ठसका म्हणून काय थांबत नाही. दुसरा पण त्रास आहे, ते मी सांगेन परत तुम्हाला. मला हेच सांगायचं होतं की ह्या दोन तीन दिवसात जे काय घडलंय, जे काय झालंय ते मी निवांत होऊन द्या तुम्हाला सगळ्याला सांगणार आहे की नेमकं काय झालं काय नाही, कशामुळं माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नाही. तर लय डोक्याला टेन्शन होतं या दोन तीन दिवसात, लय म्हणजे कुणाकडं लक्ष नव्हतं, काय नव्हतं. केलंच तसं बिचाऱ्यानं, काय करतात सांग. किती सांगितलं, गोड बोलून बघितलं, पण काय सुधारायचं नव्हतं. लय म्हणजे लय प्रयत्न केला सुधरवायचा, पण काय सुधारायचं धरणाचं. पण आता करता काय, न इलाजाच्या गोष्टीला कोणच काय करू शकत नाही. तिथं मंदिर होतं शंकराचं, महादेवाचं, आपलं पाया पडली, उस थांबली इथं. भाऊ म्हणला उस बस इथं जरा तुला बरं वाटेल मंदिरात, जरा बसली पण पण अजून वाटतंय की बा कुठपर्यंत बसायचं, रात व्हायला लागली आहे, लवकरात लवकर घरी गेलं म्हणजे काय काळजी नाही. ती पण आज दोन तीन दिवस झालं इथं माझ्यापाशीच आहे, गेला नाही उद्या सकाळच्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आधी इथं देवदर्शन पण घेतलं बघा, बरं वाटलं इथं देवदर्शन हे घेतलं. इथं आता लाईट नाही बरं का, इथं काय दिसणार नाही तुम्हाला, पण असू द्या. <coughs> घरनं पोरांचं फोन यायला लागलं ते मम्मी कवा यायची कवा नाही, कुठं काय माहिती ते आड हिर झाली मला. पुढं गेलं तर मागलं राहतंय आणि मागं राहिलं तर पुढचं राहतंय म्हणल्या काय करायचं काय. पण असू द्या, काय जे घडवलंय घडवतंय घडतंय किंवा सगळं काय असेल ते आपल्या नशिबावर असेल किंवा आपल्या काय तसंच त्याला रेटत राहील, तसं असेल तसं असेल. आज दोन तीन दिवस झालं फोन करते या, फोन उचलणार बोलणार, पण मला एवढंच म्हणायचं आहे, किती जरी स्वतःच्या प्रपंचाचा स्वतःने खेळ केला तर शेवटी तिथनं कुठं जायचं नाही, त्यांना पण जायचं नाही आणि मला पण जायचं नाही. जसं त्याला कळावं लागतं. सांगा सांगणं सांगणं म्हणजे किती असतं सांगा. ऐकून घ्यायला पण पाहिजे ना माणसानं. ऐकून घ्यायच्या पलीकडे गेले माणूस, मग त्यांना किती सांगायचं. गोड बोलायला लागले की वाटतं मला पैसे मागते काय, माझं काय हिला घ्यायचं आहे काय, काय न्यायचं आहे संग, तिथंच राहायचं आहे. किती जरी करोडपती असला तरी इथंच राहायचं. बरं ती घेऊन जाणार आहे. आ दवाखान्याचं ताप मला म्हणते तर मुद्दाम मुद्दाम करते. मुद्दाम कोण करत नसतं, कोण करतं का मुद्दाम? तुला नुसतं मुद्दाम काय तर कारण लागतं म्हणते, पण हे काय कारण नाही, खरं आहे. आणि कसं असतं, ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते त्यावेळेस माणसाला कळतं बाबा हे खरं आहे. स्वतःवर जोपर्यंत वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला खरं वाटत नाही, बाबा ही घडतंय ही खरं आहे का खोटं आहे. ज्यावेळेस अशा माणसासंग घडतं की माणूस त्यातनं जातं, त्यावेळेस त्या माणसाला कळतं की बाबा काय ना काय घडलंय. विश्वास विश्वास तर काय उडूनच गेला, विश्वास ठेवायचं तर काय राहिलं नाही. माझा माझा स्वतःचा. पण कसं असतंय, ज्यावेळेस सगळे वाटा बंद असं झाल्यागत वाटते का नाही, त्यावेळेस आपण काय म्हणतो, कुठं तर थांबलं पाहिजे शांत. मोरचं रान आपल्याला कसं नुसतं असं भटकल्यागत दिसतंय, बघूया काय तर सुधारणा होईल. पण आपण तसं म्हणलं सुधारणा होईल, सुधारणा व्हायची तर राहिलं, ते आपल्या डोक्यावरच बसते ती. सकाळ धरणं अन्न नाही पाणी नाही, संध्याकाळचे साडेसात ते आठ वाजले. सकाळी कधी गेलेलो, आम्हाला नंबर आला दीड ते दोन वाजता. तुम्ही सांगा, सांगताना सांगितलं होतं डॉक्टरांनी बिन खाता पिता या, खाऊ नका काय म्हणून शकतो. पण अजून ती पोरगं ही काय काय तरी त्याचं अजून टेन्शन ती वाढलंच आहे. लेकरासनी तर असलं काय स्वामी सांगितलं नाही, दवाखान्याचं हाय आणि हे हाय, नुसतं काम हाय म्हणते आणि भावाला घेऊन शिना येते. त्यानं पण दोन तीन दिवस झालं माझ्यासाठी ती पण काम सोडून शिना आलं. असल्या टायमिंगला कोण नसतं, आपलंच आपल्याला उपयोग येतं म्हणते ती. माझा भाव तीन दिवस झाला माझ्या संग आहे मित्रांनो. भलं ते आता तर सांगते तुम्हाला, ह्यांनी सोडले घर, ह्यांनी नाही तर घरी तीन दिवस झालं ह्याच राड्यात आहे मी. यांना हुडकते इकडं तिकडं, लेकरं घरी ठेवून शिना सगळीकडे फोन करते ते, सगळीकडे हुडकते ते, पण ह्यांचा काय कुठं पत्त्या लागत नाही. मला जास्त काळजी लागायला लागली की बाबा ह्यांनी कुठं येतं कुठं नाही तर. मला एक काय म्हणायचं आहे, राग आला तर घरी थांबावं बोलावं. काल फोन उचलला होता भावा, म्हणजे भावाने केल्यानंतर ना, तर त्याला म्हणजे तर माझी काळजी करू नका, मी दोन दिवसात येतो, मी बाहेर कामानिमित्तानं आलो. पण मी फोन केल्यानंतर न उचलायचं बोलायचं, बरं मी हाय नीट, खाल्लंय पिल्लंय, मी कुठं हाय कुठं नाही एवढं तरी सांगायचं. माणूस काळजी करतंय, आपली लेकरं आहे ती दोन महागं, ती लेकरं आपली काळजी करत असतील, काय तर म्हणत असतेली, आठवण काढत असतेली. ही पण नाही, इतकं धट व्हायचं असतंय काय कुठं? आ किती धटवं तुम्ही, द दगड झालाय दगड. तुम्ही कुठं असाल ती घरी या. तुम्हाला मी अजून पण सांगते, तुम्ही माझा खेळ करू नका. या दोन तीन दिवसात माझा तुम्ही लय खेळ केला. माझी सहनशक्ती फार संपून गेली. काय मला रात कळना दिवस कळना, पोराला घेऊन शिना मी जिथं तिथं पै पाहुण्याच्या कळत तिथं मी जाते या. पण तुम्ही तिथं कुठं नाही, तुम्ही जिथं असाल तिथं घरी या. काय घरी आल्यानंतर ना बघू काय तर करू, पण हे असं करणं योग्य नाही. दुसऱ्याला त्रास तुम्ही देऊ नका. तुमच्यामुळे किती जणांना त्रास होतोय ते आम्हालाच माहिती आहे. तुम्ही एक बिनघुरी असाल तिकडं, तुम्हाला कशाला टेन्शन नाही, पण आम्हाला मस्त टेन्शन आहे. काय तुम्ही गेला, तुमची तुम्ही काय करताय काय नाही ते तुमची तुम्हाला माहिती आहे. आम्हाला माहिती नाही तुम्ही काय करताय काय नाही. पण तुम्ही गेल्यानंतर ना मागं काय होतंय काय नाही मला माहिती आहे. मी कसं करते कसं नाही. लेकरं शाळेला जाते ती जित्राबा आहे ती, जित्राबाचं कसं बघायचं तुम्हीच विचार करा. किती खेळखंडोबा केलाय तुम्ही आपल्या परपंचाचा. तुम्ही लोकांचं ऐकता स्वतःचं वाटोळं करताय. लोकांचं ऐकू नका अजून पण. चार दिवस तुमच्यापाशी पैसा आहे तर तोपर्यंत तुमचं मित्र आहे ते चार दिवस, ती जेव्हा तुमच्यापासून पैसे संपतील त्यावेळेस तुम्हाला सुद्धा घराचीच वाट धरावं लागणार आहे आणि घरीच येऊ लागणार आहे. अजून तुम्हाला वेळ आहे, गेली नाही. जिथं आहे तिथनं घरी या. मी नीट सांगते तुम्हाला, मला पुढचं पाऊल उचलायला लावू नका. काय मी गोडीत सांगते तुम्हाला, मग तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे काय नाही.